राज्य शासनाने ग्रामपंचायतींच्या प्रशासनात महत्त्वाचा बदल करत जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींवर लोकप्रतिनिधींऐवजी प्रशासकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार कोपरगाव तालुक्यातील एकूण पंच्याहत्तर ग्रामपंचायतींपैकी एकोणतीस ग्रामपंचायतींवर आजपासून प्रशासकीय कारभार लागू करण्यात आला आहे. निवडणुका होऊन नवीन लोकप्रतिनिधी निवडून येईपर्यंत गावातील विकास कामे तसेच दैनंदिन प्रशासन प्रशासकांच्या देखरेखीखाली सुरू राहणार असून गावचा कारभार ठप्प होऊ नये यासाठी अनुभवी प्रशासकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तेवीस जानेवारी रोजी अवर सचिवांच्या स्वाक्षरीने अधिकृत आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहे. त्यानुसार मुदत संपलेल्या सर्व ग्रामपंचायतींचे अधिकार जिल्हाधिकारी व त्यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्ती प्रशासकांकडे सोपवण्यात आले आहे. शासनाच्या आदेशानुसार विस्तार अधिकारी, पंचायत कृषी अधिकारी, शाखा अभियंता, सुपरवायझर तसेच केंद्र प्रमुख यांच्यासारख्या अनुभवी अधिकाऱ्यांना विविध ग्रामपंचायतींवर प्रशासक म्हणून जबाबदारी देण्यात आली असून याबाबतची अधिकृत यादीही प्रसिद्ध करण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यात या आदेशाची अंमलबजावणी गट विकास अधिकारी संदीप दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून संबंधित ग्रामपंचायतींमध्ये प्रशासकीय कामकाज सुरू झाले आहे. या नव्या व्यवस्थापनेमुळे आता गावातील निर्णय थेट प्रशासनाकडून घेतले जाणार असून सरपंच व स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप काही काळासाठी थांबणार आहे. परिणामी गाव पातळीवर राजकीय शांतता काही काळ तरी राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य News साठी प्रमोद पवार, कोपरगाव.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठचं कलम एकशे एक्कावन्ननुसार निवडणूक आयोगाला ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेणं विहित वेळेत जर शक्य झालं नाही तर अधिसूचनेनुसार अशा पंचायतीवर प्रशासक नियुक्त करता येईल अशी अधिनियमात तरतूद आहे आणि त्यानुसार सदर प्रशासक नियुक्तीचे अधिकार शासनानं मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांचे प्रशासक नियुक्तीचे अधिकार गटविकास अधिकारी यांना प्रदान केलेले आहेत. त्या अनुषंगानं कोपरगाव तालुक्यात एकूण एकोणतीस ग्रामपंचायतीच्या मुदत संपलेल्या आहेत. त्यापैकी सव्वीस ग्रामपंचायती या आठ तारखेला म्हणजे काल त्यांची मुदत संपली, तिथं कालपासून प्रशासक चालू झाले आणि उर्वरित तीन ग्रामपंचायती त्या आज नऊ तारखेला त्यांची प्रशासकाची मुदत संपते, तर आजपासून तिथं प्रशासक लागू होईल.
गावनिहाय यादी.
त्यामध्ये अंजनापूर, अंचलगाव, आपेगाव, उकडगाव, ओगदी, कासली, कोकमठाण, कोळगाव थडी, घारी, जेऊर कुंभारी, जेऊर पाटोदा, टाकळी, तिळवणी, देरडे चांदवड, धोंडेवाडी, नाटेगाव, मढीखुर्द, मढी बुद्रुक, मनेगाव, मळेगाव थडी, रवंदे, वेळापूर, संवत्सर, सांगवी भुसार, सोनारी, हिंगणी, काकडी, मायगाव देवी, येसगाव अशा सर्व ठिकाणी विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी कृषी, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, विस्तार अधिकारी आरोग्य अशा अधिकाऱ्यांच्या इथं नियुक्त्या माझ्या स्वाक्षरीनं मी निर्गमित केलेल्या आहेत.